संकल्प असावेत नवे तुमचे, मिळाव्यात त्यांना नव्या दिशा. प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे तुमचे, याच वाढदिवसाच्या शुभेच्छा. भाजप जिल्हा उपाध्यक्ष पैलवान अशोक पाटील तात्या यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कुरळप, युवक क्रांती परिवार कुरळप, तंटामुक्त समिती, यात्रा कमिटी व सर्व कुरळप ग्रामस्थ.
आपण पाहत आहे M24 news.
विविध उपक्रमांनी पैलवान अशोक पाटील यांचा वाढदिवस साजरा. आमदार सत्यजित देशमुख यांच्या हस्ते सहपत्नी पाटील यांचे अभिष्टचिंतन. कुरळप तालुका वाळवा येथील भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष पैलवान अशोक पाटील तात्या यांचा वाढदिवस विविध उपक्रमांच्या माध्यमातून संपन्न झाला. सकाळपासूनच राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेटून व फोनवरून शुभेच्छा दिल्या. तर सायंकाळी युवा नेते सम्राट महाडिक व आमदार सत्यजित देशमुख यांनी प्रत्यक्ष कुरळप ठिकाणी भेट देऊन पैलवान अशोक पाटील यांचा सहपत्नी केक कापून वाढदिवस साजरा केला. यावेळी कुरळपसह चिकुर्डे मतदारसंघातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाढदिवसादिवशी सकाळी वारणा दूध संघाचे संचालक VT Patil, Maruti Jadhav व विविध संघटनेचे पदाधिकारी यांच्या हस्ते मराठी शाळेमध्ये मुलांना वही, पेन व खाऊ वाटप करण्यात आले. तर दुपारी 10 ते 5 वाजेपर्यंत गावातील हनुमान मंदिरात सर्व रोग निदान शिबिर व रक्तदान शिबिर घेण्यात आले. यामध्ये 100हून अधिक नागरिकांनी आपले रक्तदान केले. यामध्ये महिला व मुलींचा समावेश होता. तसेच गुरुवार, शुक्रवार 2 दिवस भव्य कबड्डी स्पर्धा पार पडल्या. यामध्ये एकूण 23 संघांनी सहभाग घेतला होता. यामध्ये प्रथम क्रमांकाची रक्कम 15,060 तर द्वितीय क्रमांक 10,001, तृतीय बक्षीस 7,001 रुपयांची बक्षीस ठेवण्यात आली होती. यामध्ये जुनेखेड संघाने प्रथम क्रमांक पटकावला. सर्व विजेत्या संघांना बक्षिसाची रोख रक्कम व कायम शील्ड पैलवान अशोक पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. भाजप जिल्हा उपाध्यक्ष पैलवान अशोक पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त चिकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघातील अनेक मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. हा समुदाय पाहता उद्या होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने एक प्रकारे शक्ती प्रदर्शन असल्याचे दिसून आले. पैलवान पाटील यांचा वाढता जनसमुदाय व लोकप्रियता पाहता जिल्हा परिषद उमेदवार म्हणून पाटील शड्डू ठोकणार हे मात्र नक्की.